KumbhRashi. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या राशी स्वामी चमत्कार या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या KumbhRashi जातकांसाठी आज मी घेऊन आली आहे एक अत्यंत खास माहिती, जी तुमच्या आयुष्यात अचानक बदल घडवून आणू शकते. तुम्हाला आयुष्यात अशी स्त्री भेटणार आहे जिच्या उपस्थितीत तुमच्या नशिबात जबरदस्त बदल होईल. पण सावधान, जिच्यावर अंधविश्वास ठेवणे धोकादायक देखील ठरू शकते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ती स्त्री नेमकी कोण आहे, तिचा प्रभाव कसा राहील आणि शेवटपर्यंत तुम्ही कोणावर विश्वास ठेवायला पाहिजे हे सखोल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या माहितीतून तुम्हाला तुमच्या नोकरी, कौटुंबिक आणि आर्थिक निर्णयांमध्ये योग्य मार्गदर्शन मिळेल आणि तुम्ही पाहाल की काही निर्णय तुमच्या हातात आहेत तर काहींवर तिचा अप्रत्यक्ष प्रभाव राहतो. हे लक्षात घेऊन तुम्ही प्रत्येक निर्णय अधिक सावधगिरीने घेऊ शकाल. तुमच्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी आणण्यासाठी काही खास प्रोडक्ट्स देखील उपयोगी ठरतात. उदाहरणार्थ सेंटेड कँडल्स, क्रिस्टल ऑब्जेक्ट्स किंवा लकी चार्म्स तुम्ही घरात ठेवू शकता. हे फक्त शोभेसाठी नाहीत तर तुमच्या मानसिक स्थिरता आणि घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी खूप उपयुक्त असे हे प्रोडक्ट आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ती स्त्री कोण आहे आणि तिचा प्रभाव काय आहे. नंबर दोन, शेवटपर्यंत कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावरती नाही. नंबर तीन, घरात पॉझिटिव्ह एनर्जी वाढण्यासाठी योग्य उपाय शेवटपर्यंत लक्षात ठेवा, कारण या व्हिडिओमध्ये तुमच्या जीवनात एक महत्त्वाचा बदल घडू शकतो. KumbhRashi पुरुषांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना. तुम्हाला आयुष्यात एक अशी स्त्री भेटणार आहे जी तुमच्या नशिबात अचानक आणि जबरदस्त बदल आणेल. पण इथे सावधगिरी घ्या, कारण जिच्यावर पूर्ण विश्वास ठेवणं हे खूप धोकादायक ठरू शकतं. या व्यक्तींमुळे तुमचं जीवन उजळेल की गोंधळात जाईल हे तुम्हालाच ठरवावं लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या स्त्रीबद्दल सखोल माहिती जाणून घेणार आहोत आणि तिचा प्रभाव कसा तुमच्या आयुष्यावर राहणार आहे हे देखील समजून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत लक्ष द्या, कारण काही काही गोष्टी फक्त थोड्यांनाच माहिती असतात. तुमच्या आयुष्यात आलेली ही स्त्री तुमच्या निर्णयांवर अप्रत्यक्ष प्रभाव टाकणार आहे. ती फक्त मदत करणार नाही तर काही वेळा तुमचं धैर्य आणि सहनशक्तीचं तपासेल. काही परिस्थितीत ती तुमच्या मनात अस्वस्थता निर्माण करू शकते, ज्यामुळे तुम्हाला काही महत्त्वाच्या निर्णयांबद्दल अधिक विचार करावा लागेल. लोकांना कधीकधी वाटतं की ती पूर्ण विश्वासार्ह आहे, पण खरी परिस्थिती ही वेगळी असते. तुम्ही तुमच्या अनुभवावरूनच निर्णय घेऊ शकता, पण काही सूचना जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
आजच्या परिस्थितीत अनेक KumbhRashi पुरुष आपल्या नोकरी, पैशांची सुरक्षा आणि संबंधांमध्ये गोंधळात आहेत. ही स्त्री तुम्हाला काही मार्गदर्शन देईल, पण त्याचबरोबर काही गोष्टी तुमच्यासाठी अज्ञात राहतील. तिच्या उपस्थितीत तुम्ही काही निर्णय जास्त काळजीपूर्वक घ्यायला लागाल. प्रत्येक कृतीचा परिणाम हा तुमच्या भविष्यात दिसून येईल. त्यामुळे सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही यावर विश्वास ठेवता का? मला कमेंट्स करून नक्की सांगा. काही वेळा ही स्त्री तुमच्या भावनिक स्थितीत बदलून टाकते. ते तुम्ही तिच्या सल्ल्यावर अवलंबून राहाल का किंवा स्वतःच्या अंतर्गत जाणीवेवर विश्वास ठेवाल हे पाहणं महत्त्वाचं आहे. तिचा प्रभाव तुमच्या नोकरी, कौटुंबिक आणि आर्थिक निर्णयांवर पडतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट थोडक्यात समजून घ्यावी लागेल. काही पुरुषांनी अनुभव सांगितला की तिच्या उपस्थितीत काही वेळा चांगलं वाटतं, पण अचानक परिस्थिती बदलते. तुम्ही जर आपल्या जीवनात स्थिरता शोधत असाल तर ही स्त्री कधी स्थिरता देईल, कधी नाही. तिच्या निर्णयामुळे तुम्हाला स्वातंत्र्य आणि जबाबदारी यामध्ये संतुलन साधावं लागेल. काही वेळा ती तुम्हाला योग्य दिशा दाखवते, पण काही वेळा तुमच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह निर्माण करते. या परिस्थितीत योग्य सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुम्ही चुकीच्या निर्णयात आहात तर त्यावर चर्चा करा आणि स्वतःच्या अंतर्गत आवाजावर विश्वास ठेवा. कुंभ राशीसाठी काही विशेष प्रॉडक्ट्स तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह एनर्जी आणू शकतात. उदाहरणार्थ, घरातील ऊर्जा संतुलित ठेवण्यासाठी सेंटेड कँडल्स किंवा क्रिस्टल ऑब्जेक्ट्स ठेवणे उपयुक्त ठरू शकते. या प्रॉडक्ट्स फक्त सौंदर्यासाठी नाही, तर तुमच्या निर्णय क्षमतेवर आणि मानसिक स्थितीवर सकारात्मक प्रभाव टाकतात. तुम्ही याचा वापर करून स्वतःच्या जीवनात अधिक अस्थिरता आणि नकारात्मक ऊर्जा दूर करू शकता. तिच्या उपस्थितीत तुम्हाला तुमच्या मित्र आणि परिवारांच्या नात्यांमध्ये, संबंधांमध्ये बदल अनुभवायला मिळतील. काही वेळा ती तुमच्या निर्णयांमध्ये अडथळा आणते, तर काही वेळा तुमच्या जीवनात गती वाढवते. तुम्हाला हे समजून घेणं गरजेचं आहे की प्रत्येक निर्णय तुमच्या हातात आहे आणि तुम्हीच ठरवाल की तिच्या सल्ल्यावर कितपत अवलंबून राहायचं. या अनुभवाबद्दल तुमचे विचार कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. कुंभ राशींच्या पुरुषांसाठी ती स्त्री एक ध्येय आणि उद्दिष्ट साध्य करण्यास मदत करू शकते, परंतु सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे, कारण ती प्रत्येक वेळेस योग्य मार्ग दाखवणार नाही. काही वेळा ती तुमच्या आत्मविश्वासाला प्रोत्साहन देते, तर काही वेळा ती तुमच्या निर्णय क्षमतेवर प्रश्न उपस्थित करते. तुम्ही यावर लक्ष ठेवलं पाहिजे, नाहीतर तिच्या प्रभावाखाली चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता वाढते. जीवनात येणाऱ्या प्रत्येक घटनेचा परिणाम हा खूप मोठा असतो आणि ही स्त्री त्या बदलांमध्ये केंद्रस्थानी असते. तुम्ही ती कोण आहे आणि तिचा प्रभाव काय आहे हे समजून घेऊन योग्य निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे. काही पुरुषांनी सांगितलं आहे की तिच्या सल्ल्यामुळे त्यांचं जीवन बदललं, तर काहींना धक्का बसला. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या अनुभवावर आणि निरीक्षणावर विश्वास ठेवा.
तिच्या उपस्थितीत तुम्हाला काही नवे अनुभव, नवी संधी आणि अनपेक्षित अडथळे येऊ शकतात. प्रत्येक क्षणाचा प्रभाव तुमच्या आयुष्यावर मोठा आहे, त्यामुळे सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की काही स्त्रिया इतक्या प्रभावी ठरतात? यावर आपले विचार खाली कमेंट्समध्ये मांडू शकता. तिच्या उपस्थितीत तुमचं मन सतत विचार करतो, निर्णय घेतो आणि कधीकधी संघर्ष निर्माण होतो. ही स्त्री फक्त तुमच्या जीवनात सहारा नाही, तर काही वेळा परीक्षाही ठरते. त्यामुळे प्रत्येक निर्णय हा काळजीपूर्वक घ्या. काही वेळा ती तुम्हाला योग्य मार्ग दाखवते, तर काही वेळा अंधारात टाकते. या परिस्थितीत योग्य सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. कुंभ राशींसाठी काही ॲक्सेसरीज किंवा प्रोडक्ट्स देखील पॉझिटिव्ह एनर्जी वाढवतात. उदाहरणार्थ, लकी चार्म किंवा ऑलेंट क्रिस्टल टोकन वापरल्यास आर्थिक निर्णय आणि नोकरी संबंधित मार्गदर्शन अधिक स्पष्ट होते. या प्रॉडक्ट्स तुमच्या आयुष्यात स्थिरता आणण्यासाठी खूप उपयुक्त असे ठरतात आणि त्यांचा वापर करून तुम्ही नकारात्मक ऊर्जा कमी करू शकता. तिच्या प्रभावामुळे तुम्ही स्वतःच्या आयुष्यातील महत्त्वाच्या निर्णयांवर अधिक विचार कराल. ही स्त्री तुम्हाला मार्गदर्शन करते, पण पूर्ण नियंत्रण देत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्ट सावधपणे पाहावी लागते. काही वेळा ती तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते, तर काही वेळा तुम्हाला विचार करण्यास भाग पाडते. तुम्ही याबद्दल काय अनुभवले ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. तिच्या उपस्थितीत तुमचा तुम्हाला ध्येय, उद्दिष्ट आणि जीवनातील गतीवर परिणाम दिसेल. प्रत्येक निर्णय तिच्या प्रभावाखाली येईल की नाही हे समजून घेणं गरजेचं आहे. काही वेळा ती तुमच्यासाठी प्रेरणा ठरते, तर काही वेळा अडथळा. यामुळे तुम्ही प्रत्येक निर्णयांवर अधिक जागरूक राहाल आणि योग्य मार्ग निवडाल. शेवटपर्यंत लक्षात ठेवा, कारण ही स्त्री तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा बदल करणारी आहे. विश्वास ठेवणं आवश्यक आहे, पण अंधविश्वास होऊ नये. तुम्ही तिच्या प्रभावाखाली योग्य निर्णय घेऊ शकता किंवा नकारात्मक परिणाम अनुभवू शकता. तिच्या उपस्थितीत आपल्या आयुष्यात स्थिरता आणण्यासाठी योग्य मार्ग निवडा आणि लक्षात ठेवा, काही विशेष प्रॉडक्ट वापरून तुम्ही तुमच्या जीवनात पॉझिटिव्ह एनर्जी वाढवू शकता आणि प्रत्येक निर्णय अधिक सुलभ होऊ शकतो. तर तुम्ही पाहिलं की ही स्त्री फक्त साथ देणार नाही, तर तुमच्या आयुष्यात अनेक परीक्षाही घेईल. विश्वास ठेवा, पण अंधविश्वास न बाळगता. प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक घटना तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी आहे. जर तुम्ही सावधगिरी बाळगलीत आणि योग्य मार्ग निवडत राहिलात तर तिचा प्रभाव तुमच्या फायद्यासाठीच राहील. याशिवाय तुमच्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी वाढवण्यासाठी आपण केलेल्या आधी उल्लेख केलेल्या प्रॉडक्टचा वापर तुम्ही करू शकता. क्रिस्टल टोन, लकी चार्म आणि सेंटेड कँडल्स याचा उपयोग करून तुम्ही नकारात्मक ऊर्जा कमी करू शकता आणि जीवनात स्थिरता निर्माण करू शकता. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, Subscribe करा आणि कमेंट्समध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. तुम्ही कुठल्या प्रकारे या सूचनांचा वापर करता ते इतरांना जाणून घेण्यासाठी कमेंट करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लक्षात ठेवा, प्रत्येक निर्णय तुमच्या हातात आहे आणि योग्य मार्ग निवडल्यास आयुष्य अधिक उजळेल. तर भेटूया पुढील एका नवीन राशी भविष्य व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे नक्की टाईप करा. गुरूंचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल.